नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला भविष्यात सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक महत्वपूर्ण होईल याचा निर्णय घेण्याचा मूलभूत अधिकार नाही हा अधिकार पूर्णपणे राज्य सरकारकडे आहे आणि समानतेच्या तत्वाचे पालन करून ते योग्य प्रकारे वापरू शकते पार्श्वभूमीचे मूळ कारण आणि प्रकरणातील वाद हे प्रकरण एक किलोमीटर अपंग इलेक्ट्रिशियनचे होते ज्याला वयाच्या अठ्ठावन्न वयात सेवानिवृत्त होण्यास भाग पाडले गेले दरम्यान दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना साठ वर्षे नोकरीत राहण्याची परवानगी होती ज्यामुळे एक प्रकारची असमानता निर्माण झाली राज्य सरकारने यापूर्वी दृष्टीबाधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या युगात कार्यालयीन निवेदने दिले होते परंतु हा नंतर आदेश मागे घेण्यात आला आणि सेवानिवृत्तीचे वय कमी झाले अपील करता अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी निवृत्त झाला आणि कार्यालयीन निवेदन मागे घेईपर्यंत राज्य सरकारचा विस्तार देखील देण्यात आला न्यायाधीशांचे तपशीलवार विश्लेषण आणि निर्णय माननीय न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने या प्रकरणात सविस्तर सुनावणी दिली आणि संतुलित आणि न्याय निर्णय दिला कोर्टाने कबूल केले आहे की इतर कर्मचाऱ्यांकडून समान लाभ मिळविण्याचा अधिकार आहे परंतु हा फायदा केवळ ऑफिस मेमोरँडम मागे घेण्याच्या अनुसूचित तारखेपर्यंत उपलब्ध होईल कोर्टाने हे देखील स्पष्ट केले आहे की ऑफिसचे निवेदन केवळ दोन हजार पर्यंत लागू होते अपील करत्यास त्याच कालावधीचा फायदा होईल या निर्णयावरून असे दिसून येते की कोर्टाने समान तत्वाला महत्व दिले आहे परंतु सरकारी धोरणांची वैधता आणि सीमा देखील मान्य करतात राज्य धोरण शक्तींची पुष्टीकरण सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचे राज्य सरकारच्या धोरणाशी संबंधित अधिकारांची स्पष्टपणे पुष्टी केली आहे कोर्टाने असे म्हटले आहे की जेव्हा सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना दिली जाईल तेव्हा ती पूर्णपणे राज्य धोरण आहे आणि कर्मचारी स्वतःचा निर्णय घेऊ शकत नाहीत जर राज्य सरकारला हवे असेल तर कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी सेवानिवृत्त करू शकते आणि आवश्यक असल्यास जबरदस्तीने सेवानिवृत्त होऊ शकते राज्याची प्रशासकीय रचना आणि कार्यक्षमता राखण्यासाठी हा अधिकार आवश्यक आहे कोर्टाने हे देखील स्पष्ट केले आहे की इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे साठ वर्षे सेवेत राहण्यास साठी कोणतेही सक्तीचे हक्क दिले जाऊ शकत नाही व्यापक प्रभाव आणि भविष्यातील दिशा हा निर्णय केवळ या विशिष्ट प्रकरणासाठीच नव्हे तर भविष्यातील समान बाबींसाठी देखील एक उदाहरण ठरवते हे हे स्पष्टपणे स्पष्ट झाले आहे की सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यांचे हक्क आणि कर्तव्य राज्याच्या धोरणानुसार निश्चित केले जातात या निर्णयामुळे शासकीय प्रशासनात शिस्त व धोरण बनवण्याचे स्वातंत्र्य बळकट होते हे देखील सुनिश्चित करते की समानतेच्या तत्वांचे अनुसरण करताना सर्व कर्मचाऱ्यांशी न्याय वागणूक दिली जाईल पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह धन्यवाद